Hello friends, तर आम्ही रेडी झालो आहे आणि आता चाललेलो आहोत वॉटर पार्कला. पण ती ॲक्टिव्हिटी करण्याआधी आम्ही काय करणार आहोत, लंच. येस, आणि आत्ता वाजले जवळपास दोन. लंच करू आणि मग वॉटर पार्कला जाऊ. वॉटर पार्क पाचपर्यंत ओपन आहे, म्हणजे टायमिंग आहे सकाळी दहा ते पाच. मग पाच नंतर आम्ही आराम करू. I know, आत्ताच आम्ही आलो आहे आणि <laughs> लगेच वॉटर पार्कला चाललो आहे जेवण करून, कारण आम्हाला वॉटर पार्कची टायमिंग माहीत नव्हती. शूज शूज चेंज करते. हां, कारण हे सँडल आहेत ना, वेट झाले की हे होते.
तुझे
माझे पण काढणार आहे. <laughs> ते तर लवकर वाळत नाही. हे प्लास्टिकचे आपले जे वॉटरप्रूफ वाले आहेत ते घालू. थांब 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 थांब, माझे शूज ठेव ना मग.
अ, इतका सारा प्रवास करून एवढ्या लांब येण्याचं कारण म्हणजे या रिसॉर्टबद्दल आम्ही खूप जास्त ऐकलं होतं आणि सुट्टीत आम्हाला मुलांच्या आवडीच्या ॲक्टिव्हिटीही करायच्या होत्या. पूर्वाला लाँग ड्राईव्ह करायचं होतं आणि ओमकारला वॉटर पार्क वगैरे आवडतं. अ, त्याचबरोबर म्हटलं की इतका प्रवास करतोय तर काहीतरी छान पाहायलासुद्धा मिळायला हवं. तर हे जे रिसॉर्ट आहे ना, डिओ रिगालो, हे थीम रिसॉर्ट आहे आणि इथं वेगवेगळ्या टाईपच्या रूम्स आहेत. अ, याच्यामध्ये इंटरनॅशनल थीम आहे, इटली, अरब, इजिप्त वगैरे वेगवेगळे थीम आणि त्याप्रमाणे आतलं इंटरियर. इथल्या काही ज्या रूम्स आहेत, कॉटेजेस आहेत ना, थीम बेस्ड असल्यामुळं अ, मजा येते.
केरळ, काश्मीर, महाराष्ट्र, अ, त्याचबरोबर इथं ना कोकण गजाली, मालगुडी डेज म्हणून किंवा अजंठा एलोरा अशा थीम्स आहेत आणि ओव्हरऑल मजा येते. म्हणजे दोन तीन दिवस राहायचं असेल अ, तर वेगवेगळ्या रूम घेऊन आपण राहू शकतो आणि त्याचा आनंद घेऊ शकतो, नाही का.
खूप सुंदर त्यांनी सजवलेत आणि मुलांना जंगल सफारी रूम्स वगैरे आवडतात ना, त्यासुद्धा आहेत. सो म्हटलं चला अ, मुलांच्या आवडीप्रमाणे एखादी रूम बुक करूया आणि त्यामध्येच आम्ही आता राहिलेलो आहोत. आणि अ, मुलांना ह्या सगळ्या गोष्टी आवडतात. त्यांचं हे रेस्टॉरंटसुद्धा खूप छान आहे. मेनूसुद्धा आम्ही आता पाहतोय आणि रत्नागिरीला आल्यानंतर फिश खायला हवे नाही का, त्यामुळं आम्ही ना दाबून इथं म्हणजे मनसोक्त आवडीप्रमाणे फिश ऑर्डर करून अ, आम्ही लंच करणार आहोत आणि त्यानंतर जाणार आहोत वॉटर पार्कला.
एक्झॅक्टली ओशनच्या समोर आहे.
Very good. I want to go there.
Very good ना उनकी, व्हेरी गुड ना, you know how good. तुम्हाला हे जांभरुण म्हणून काही इथं आहे का, माहिती आहे का गाव?
Oh, deep fried नाही, काय आयडिया नाही.
हां, दाखवतो. गणपतीपुळे माहिती आहे का?
हा, गणपती पण आहे.
इथून किती एक तासभर लागेल का?
हम्म, एक तास लागतो.
It smells fishy.
Okay.
No, thank you. I'm not eating that.
It's it's fish.
It smells fishy.
It's fish.
It smells fishy though. It it, it still smells fishy.
Oh, it's गरम.
ए चला इटा ग हं, ते खा तू.
What is this?
Coleslaw.
गरम आहे, थांबा पाच मिनिटं.
हो, मला वाटलं पूर्ण मासा आहे, दोनच पीस आहेत का?
नेहमी माझ्या ट्रिपच्या व्हिडिओमध्ये ना कमेंट्स येत असतात की पूनम तुझ्या रिसॉर्टमध्ये किंवा हॉटेलमध्ये राहतेस त्याची डिटेलमध्ये माहिती सांग म्हणून. नॉर्मली त्याचे चार्जेस काय आहेत आणि रूम टूर वगैरे. तर कालच्या व्हिडिओमध्ये छोटीशी रूम टूर मी देण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. आणि याचे चार्जेस म्हणाल तर वन डेचे म्हणजे वन डे वन नाईट असे असतात, तर नऊ हजार पाचशे आणि याच्यामध्ये ब्रेकफास्ट आणि डिनर इन्क्लूड आहे. दुपारी आम्ही जे जेवण केलं होतं ना त्याचे मात्र आम्ही पे केलेत.
आमचं लंच झालेला आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत खाली वॉटर पार्क पाशी. मुलं खूपच एक्सायटेड आहेत. ओमकार साईडला चला. ओमकार तर एवढा एक्सायटेड आहे, जेवला पण नाही. त्याचं असं होतं की चला चला. इथपर्यंत म्युझिकचा आवाज येतोय. कर कर, कपडे घालून आलास, कर मजा पोरांबरोबर. नंतर आपल्याला जमणार नाही एक चार पाच वर्षाने.
हा, कारण तू अ, म्हातार होणार.
आणि पण मोठे होतील ना. नाही, पोरं पण मोठे होतील, त्यांना पण काय रस नसणार आहे.
मुलं पण इंटरेस्ट असणार.
असणार.
असणार मग.
ठीक आहे, आंबे बघ.
तर इथल्या रिसॉर्टमध्ये राहायचं नसेल आणि फक्त वॉटर ॲक्टिव्हिटी करायची असेल तर इथं त्यांनी बोर्ड लिहिला आहे कार पार्किंगचा वगैरे. सकाळी साडेनऊ ते साडेसहापर्यंत कार पार्किंग असते आणि आपल्या ओन रिस्कवर इथं आपण पार्क करू शकतो. आणि चार्जेस म्हणाल तर अडल्टसाठी आहे सहाशे ऐंशी रुपये आणि चाइल्डसाठी आहे पाचशे रुपये. सो आपण तिकीट काढूया आणि मग आत जाऊयात. आणि काही इन्स्ट्रक्शन आहेत कपड्यांबाबतीतसुद्धा, तर इथं ते लिहिलं आहे बोर्ड. आणि नॉयलन कपड्याचे म्हणजे दुकानसुद्धा इथं आहे. आपल्याकडे जर कपडे नसतील तर इथून आपण ते खरेदीही करू शकतो. चला तर हे आहे रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठं असं वॉटर पार्क आणि यासाठीच आम्ही ना इतका प्रवास करून आलो होतो खास मुलांसाठी. म्हणजे या ट्रिपमध्ये ना थीम बेस्ड रिसॉर्टसुद्धा पाहता आलं आणि त्याचबरोबर वॉटर पार्कचा आनंदसुद्धा घेता आला.
ओ my God, Omkar अरे ओके, उठा लवकर, ते आले ना अडकतात. पूर्व पटकन. मग अशी तिघ एकमेकाला धडकले. ओमकार ओमकार ओमकार, असं येऊ नको, ते पडशील तू.
हा.
तिकडे जा ना, त्या टायर मध्ये दोघं तिघं बसताय. आ
तुम्हाला जर रिसॉर्टमध्ये राहायचं नसेल आणि फक्त वॉटर पार्कला यायचं असेल ना, अ, तर इथं फूडची व्यवस्थासुद्धा आहे. अ, सँडविच वगैरे, पिझ्झा वगैरे आपण घेऊ शकतो. आणि मे बी आपले जे तिकीट आहे ना त्याच्यामध्ये बिर्याणीसुद्धा आपल्याला इन्क्लूड आहे. अ, व्हेज किंवा नॉनव्हेज बिर्याणी आपण घेऊ शकतो. पण आम्ही आत्ताच जेवून आलो, अ, त्यामुळे आम्ही ते काय फारसं काही पाहिलं नाही. पण तुम्हाला जर, अ, घ्यायचं असेल फूड इथून तर घेऊ शकता.
वेगवेगळ्या राईड आहेत ना, एक्सप्लोर करतायत त्या. एकदा सगळ्या राईड्स प्रॉपर झाल्यानंतर ते मे बी शांत बसतील.
मे महिन्यात थोडीशी मोठी आणि चांगली ट्रिप आम्ही प्लॅन करत असतो आणि काही कारणास्तव दोन ट्रिप आमच्या कॅन्सल झाल्या. अ, त्यामुळे मुलांनी मी नाराज होते. अ, पण आदल्या दिवशी रात्रीच म्हणजे काल रात्री आम्ही ठरवलं, हॉटेल बुक केलं आणि लगेचच ट्रिपला निघालो आहे. आता हे सगळं बघून किंवा मुलं एन्जॉय करतायत हे पाहून खूप भारी वाटतंय. अ, सार्थकी झाली ही ट्रिप असं आत्ता वाटतंय. आता मुलांची शाळाही सुरू होईल आणि ते बिझी होऊन जातील. अ, जर मे महिन्यात ट्रिप केली नसती तर त्यांनाही वाईट वाटलं असतं नाही का. सो येस, त्यांच्यापेक्षा मी जास्त खुश आहे कारण ते खूप एन्जॉय करतायत ना. आपल्याला हेच हवं असतं नाही का, आपली मुलं खुश तर आपण डबल खुश. असा हा बऱ्यापैकी मोठा एरिया आहे या वॉटर पार्कचा आणि इथं हे सगळे दमून भागून बसलेले आहेत.
दोन कलर झाले. बंद होईपर्यंत सगळ्यात फुल एन्जॉय ओमकारने केलाय. आ म्हणजे अगदी बंद होताना सुद्धा एक राईड करून आले. नो ओमकार काय तर क्रॅम्प करून ठेवशील.
आजूबाजूला ह्या रूम्स आणि कॉटेज दिसत आहेत ना, त्या वेगवेगळ्या थीम्सच्या बनवलेल्या आहेत.
कुठे आहे तुम्ही? हो हो, नाईस. काय झालं पूर्व, असं का पकडलेस केस?
खूप मोठा आणि खूप सुंदर असा त्यांचा स्विमिंग पूल आहे. वॉटर पार्कवरून डायरेक्ट आम्ही इथं आलेलो आहोत. मुलं थोडा वेळ इथं खेळतील आणि त्यानंतर मग रूमवर जाऊ.
आली आली पूर्वा, नको टाकूस, थांब थांब. पूर्वा पाणी घेऊन आली आमच्यासाठी. पाणी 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 करत होता जीव. शॉर्टकट होतं का हे? मग अशी बघून जायचे. थांब ओंकार, लय दमलेस बाबा.
बाहेर पण काय आजारी पडणार.
ये ओंकार. पूर्वानं माझ्यासाठी गरमागरम अशी कॉफीसुद्धा बनवलेली आहे. आणि बाहेर म्हणाल तर वेदर इतकं छान आहे ना, काय सांगू. तर थोडा वेळ मी काय करेन, एक छोटीशी वॉक करून यायचा असा विचार करतीये. हॅलो फ्रेंड्स, जवळपास सात वाजलेत आणि फोटो काढतो.
नॉर्मल उभा फोटो काढतो तुझा.
सुंदर अशी संध्याकाळ. मस्त वॉटर पार्कला जाऊन आलो, अं, त्याच्यानंतर स्विमिंगला जाऊन आलो. सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, थोडा वेळ रेस्ट घेतली आणि भूक तशी कोणाला लागली नाही आहे. डिनरसाठी अजून थोडासा वेळ आहे, उशिरा जाऊ असं म्हटलं. म्हणजे आत्ता सात वाजल्यात, आठच्या आसपास जाऊ. आणि इतकं छान आजूबाजूला वातावरण आहे ना, म्हटलं एक छोटीशी वॉक करून यावं. आणि आम्ही दोघं आलेलो आहोत वॉकला. आणि थोडीफार फोटोग्राफीसुद्धा करू. छान छान पक्षी दिसत आहेत आणि सनसेट झालाय, पण आकाशामध्ये अशा सुंदर छटा आहेत ना, इतक्या सुंदर दिसत आहेत केशरी रंगाच्या आणि ढग आल्यासारख्या, म्हणजे असे वेगवेगळ्या तीन छटा दिसतील इथं अशा, खूप सुंदर दिसते.
हा. हो, छान दिसतंय ना? बघ.
आणि पूर्वानं कॉफी करून दिली मला. बघ ना पाठीमाग बघ.
हो, मस्त दिसतंय.
हा हा, एक मिनिट.
वाव.
हा, असं वर घेतलं ना ब्राईट दिसतं.
वाव.
अ, आपल्या हा कॅमेऱ्यात बघ येतं का? आजूबाजूला ना डोंगररांगा आहेत, त्याच्यानंतर भरपूर झाडी आहेत. इथं हिरवळ लॉन, पाठीमागं आपली रूम. हा हा मी ट्रिपला आल्यानंतर ना म्हणून खूप सारे प्लॅन करत नाही. अ, जिथं आपण इतकं म्हणजे पैसे घालून राहतो ना, त्यांनीसुद्धा आजूबाजूचा परिसर खूप छान ठेवलेला असतो किंवा केलेला असतो. अ, तोही पाहायला आवडतो आम्हाला आणि अ, तिथंही टाईम स्पेंड करावा. घाईघाईत सगळ्या गोष्टी करू नये, फक्त झोपायपुरतं यावं असं मला नाही वाटत. तर छान संध्याकाळी सुद्धा इथं स्पेंड करावी. आणि येस, मस्त वाटते संध्याकाळी, एकदम फ्रेश. थोडा वेळ आम्ही इथं बसू, इथं थोडा वेळ बसू आणि एक कसा राऊंड मारून येऊ आणि मग मुलांना घेऊन डिनरला जाऊ. अं, मुलं खूप थकले, त्यांना म्हणाले वॉकला येता का, कारण प्रवास झाला, त्याच्यानंतर वॉटर पार्कची ॲक्टिव्हिटी खूप असते आहे की नाही. तर पण हां, आणि ओंकारनं काय एन्जॉय केला, मला तर पकडून पकडून दोन <laughs> राईड करायला लावलं तिथल्या.
हां, बऱ्यापैकी हो. भरपूर पैसे वसूल.
तर स्लाईडवाली नव्हती का ती, घाबरत घाबरत केली. अदरवाईज मला वॉटर ॲक्टिव्हिटी अजिबात आवडत नाही, तरी केली.
आंघोळ करून आले, थकलो आपण हं, एकदम. आत्ता फ्रेश वाटते. काय सुंदर संध्याकाळ आहे. असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्यांमध्ये साठवून ठेवाव्यात. अ, पण जसा टाईम होत जातो तशा ह्या सगळ्या गोष्टींचा विसर पडतो. त्यामुळं न चुकता आम्ही फोटो व्हिडिओ शूट करत असतो आणि जेव्हा आठवण होईल तेव्हा ते बघत असतो. खूप छान वाटतं.
नॅचरली एकदम नॅचरल. कसं वाटतं बोलू?
Hey Bunny, let's go. भूक लागली की नाही?
Come on.
Why is it cold?
Cold A C आहे. चला चला. ये बाई, इथं पायरी बसलो होतो.
हे पूनम, एकदम अँटिक, म्हणजे इतकं भारी वाटतंय ना.
हो ना, असं आहे ऍक्च्युली ना, पूर्वाच्या रूमला आपल्याला असं करायचं होतं.
हा, असं करायचं होतं पूर्वाच्या रूमचं.
हा, एक्झॅक्ट. कारण आपला हे आहे ना, अं, पूर्वाची रूम खूप हायटेड आहे.
हो.
हे एक्झॅक्ट असं आमच्या डोक्यात होतं, पण ते असं काही झालं नाही. बनवलं तो स्ट्रक्चर, तो काढला, आमचे तीस चाळीस हजारच्या वरच त्यामध्ये गेले होते.
हम्म.
अरे फोन घ्या, कीज घ्या.
Delhi?
घेतले. बाहेर ना क्यूट वाटतंय बघ.
Okay, you didn't turn off the fan or the light like I told you to. आम्ही अंकलला सांगितलं होतं लाईट आणि फॅन बंद करायला ना.
I didn't. I didn't hear you.
तुला सवय आहे बाळा, ह्याला हळूहळू सवय लागेल. बट हे घाल ना ते बेल्ट, पडशील.
Okay.
ओला आहे का चप्पल?
Eggs itchy.
Why is it itchy?
चल, तुझं दुसरं Shoes आणलं ना ते घाल.
Why is it itchy?
Mosquito.
अरे तू काहीच नाही फेसला लावलंस.
Okay, why don't you wear your hair like this?
Why?
हे like this hair.
Like Sonic.
No, I don't want to be Sonic.
बरं बस. काय आलं?
रूम चांगली आहे, ट्रान्सपरन्सी.
हम्म, हा ना, <laughs> म्हणून म्हटलं पडदा लाव. ए थांबा बाळांना. हा खाली बघून चला
खाली बघून चला किडोज.
मुलांना.
किडोज.
आठ वाजलेत आणि आता आम्ही डिनरला चाललेलो आहोत. येस. आणि दुपारी दोनच्या आसपास जेवलो होतो आम्ही, अडीचला, हां दोन अडीच वाजता. तरी वॉटर पार्कला जाऊन आलो ना, तिथं खेळून मुलांना भूक लागली आहे आणि मध्ये काही स्नॅक्स वगैरे पण त्यांनी नाही खाल्लं, त्यामुळे आता व्यवस्थित जेवतील आणि जेवल्यानंतर मला वाटतं ते झोपूनच जातील आता. अंधार आहे, दिसत नाही.
केस गो माझे झाले बटराय, पूर्वाचे सगळे ओले आहेत.
Papa, why'd you take off your shoes?
My my hair's like
me straightener आणला पण ब्लो ड्रायर नाही आणला. घेतलेला ठेवला, जाऊ दे, होईल.
Why, Papa? Why Papa, take off his shoes.
स्वेटर घातलं असतं.
Can I?
Yes, okay. पण बाहेर नंतर कुठं जातात पण हँड वॉश करायला जाताना परत हात नाही लावायचा.
Okay, then. Wait, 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 wait.
काय रीड करायलास पुरू? काय रीड करतेस? <laughs> दिसते का त्या फोनमध्ये एवढं बारीक?
Yeah, I'm reading
What's the book?
a book that's older than you.
Hey Omi, how are you baby?
Papad, carrot.
तुझा how was your today's day baby, specially the second half?
First
तुला
Enjoy केलं
half was terrible. Second half was great.
Water park?
Water park. Konkan.
तुझं फेवरेट आहे ना? तू thank you म्हणला मम्मा डॅडाला, कारण सेवन आवर ड्राईव्ह करून इथंपर्यंत आलो.
Seven hour driving on a highway, far away, far away.
या, बट थोडं थांबलो ना आपण नाश्त्यासाठी, सो राऊंड अप सेवन पकड. हम्म, पूर्वा, सेवन आवर.
अरे
हेच खाऊन पोट भरशील.
तू हातात किती रिंग घातले? तीन.
I have one.
Okay, I'm eating a chip.
Look at my I have one.
हे यू एसमध्ये घेतलं होतं आपण, लास्ट ट्रिपची आठवण आहे. यू एसमधली जी आमची लास्ट ट्रिप होती त्याचा व्हिडिओ मी टाकलेला नाही अजून. अं, दोन वर्ष तीन वर्ष झाले.
Why?
California?
हा नव्हे, आता अ, ह्याला गेलो होतो, काय होतं रे आपली ट्रिप, बीचला गेलो
Nevada.
Los Angeles, L A.
होतो बघ.
Yeah, that's what I said, California.
हां, Long beach. Oh my God. तर तर ही अंगठी आहे ना, तर ती तिथं मी घेतली होती.
It was so sad. That's the saddest beach I've ever been to. It was so cold.
यू एसमधली लास्ट ट्रिपची आठवण ही अंगठी, आणि मला असं वाटतं ही लक्की असेल माझ्यासाठी.
How soup is here? It's here. It's here.
मला एकदम हे वाटतं.
You gonna eat it?
Me?
No,
I will.
Try करणार, ट्राय करतो म्हटलं.
It's hot.
या पाच मिनिटांनी. Thank you. हां, थांब थांब थांब, मी ठेवते.
Why is it sour?
I think it is a part of the hot and sour food.
आता अजिबातच टच करू नकोस तू. खूप खूप गरमागरम आहे. आणि असं हा सूप.
Did I ever say no?
Okay, वरण आहे, डाळ, त्याच्यानंतर हे चिकन आहे, त्याच्यानंतर पनीरची भाजी, सॅलड, मुलांसाठी असं.
So here is what the dinner looks like. Omkar has already munched on his food. Poonam is doing it. So we have amras, paneer, हां, पनीर rice.
स्वीटमध्ये आमरस आहे, आम्ही आधीच मागवलाय.
पूर्वा, तुला काय आवडलं?
तुझं झालं सुद्धा.
मंचा सूप.
हम्म.
ओके.
तर या रिसॉर्टमध्ये जे रेस्टॉरंट आहे ना, इथलं जेवण आम्हाला आवडलं आणि अ, याचा ॲम्बियन्स पण खूप छान आहे ॲक्च्युली, आम्हाला तोही आवडला. अ, बोटची वगैरे थीम आहे आणि अ, जो मोठा दरवाजा आहे ना त्यांचा एंट्री दरवाजा, तर तोही अ, म्हणजे असं व्हील असतं ना आपलं बोटमधलं, तर ते होतं. तर अँटिक असं छान केलं आहे त्यांनी हे. मी बघा, हे मी ना असं करत इथं गेले होते. हां. ब्रेकफास्टचे टायमिंग काय आहे? साडेआठ ते
दहा.
साडेआठ ते दहा.
Why why the why the moon is so bright?
stars बघा जास्त दिसत नाही, तिथं रिकामं आहे ना.
I don't know. Shine bright like a sky.
So I still can't see that many.
Shine bright like a moon.
It's not too many, Mama. I can literally like see only like twenty.
Twenty नाही, ते जास्त आहे तुला तसं वाटतं, पण आपल्याकडे एवढं पण
So,
Oh, you want to play PlayStation?
दिसत नाही.
नाही, एवढं एवढंच
आज
Guru, okay, do you guys know that you see that thing on the moon, right?
ऐक ना,
The crater.
Huh?
आपल्याकडे स्टार्स कमी दिसतात की नाही रे आपल्या टेरेसवरून?
So, हा, कमी दिसत.
बघ ना, ही म्हणाले सेम दिसतात.
नाही नाही नाही.
एवढंच दिसतंय.
नाही
It's so weird to look at.
So weird.
Mm-hmm.
Why is your camera on?
Second का?
So basically, are you good at doing puzzles?
No, do, do you want to play the ball game?
पडशीला उलट सुलट चालायला.
I want to play everything.
चला गायस, किती वाजले जरा बघ रे.
So one.
Okay, आता वाजलेले आहेत सव्वा नऊ आणि आता
Yeah, let's play, let's play Break-In.
That's what, that's what I
दहापर्यंत आम्ही असाच टाइमपास करू
Let's play Break-In. But all you have to do is listen to us.
आणि त्याच्यानंतर झोपी जाऊ.
We've, we've beaten this game so many times.
ह्या सगळ्यांमध्ये कशी एनर्जी असते काय माहिती, मी तर खूपच थकले काही न करता.
I got mostly every ending.
हे वॉटर पार्कला जाऊन सुद्धा तिथं एनर्जी जास्त लागते. ओमकारनं तर पुन्हा स्विमिंग पण केलं, पूर्वानं केलं नाही.
मी नेहमी म्हणत असते, एवढे पैसे खर्च करून आपण एखाद्या रिसॉर्टला किंवा हॉटेलमध्ये राहत असतो ना, तर तिथं थोडा वेळ टाईम स्पेंड करायलाच हवा, नाही का? आणि आता म्हणाल तर ओमकार आम्हाला सांगणार आहे एक story.
So basically, Break-In is like this. So you know how you got your new home in, in uh, Pakistan?
Hmm.
The story starts off.
Hmm.
I can explain. So the story starts off with you at your new home. You, you got a new home today.
You're moving into a new neighborhood.
Yeah, you're moving to a new neighborhood, Yippee. So you basically go explore around, and uh-oh, some people, some bad, some scary people come and try to kill you.
पडलं असं व्यवस्थित.
Hmm.
The serial killers that broke out of jail and they're like terrorizing neighborhoods.
So yeah.
But because you just broke it, I mean, just because
Their leader is Scary Larry. Bro, that's his actual name. Scary Larry.
Like like that vocabulary, that Larry?
There's Scary Mary too.
Yeah.
<laughs> Really.
Scary Larry.
No, I think I like it. Okay.
Well, you like it. You play one game.
I'm literally a four by four cat.
Oh.
Yeah, but if you're R six.
I'm still four by four cat.
Uh.
No, you're not four by four cat if you're R six.
I'm still four by four cat from R six. 'Cause it's a shirt.
If you do... It's a shirt?
तर चला, स्टोऱ्या ऐकून झालेल्या आहेत, डिनरही खूप छान झालं आणि प्रवास करून वॉटर पार्क करून एवढ्या ॲक्टिव्हिटी करायच्या म्हटल्यानंतर थकायला होतंच. मुलं गेल्या गेल्या पाच मिनटात झोपी जातील, मुलं काय आम्हीसुद्धा. आणि व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.